दादा नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार.
दादा, आपलं नाव?
मी संतोष सिद्धेश्वर आप्पा तामसकर, राहणार तामसी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.
बरं, आपला मोबाईल नंबर?
9850460790. Yashoda 777.
बरोबर. आणि तुम्हाला व्हेरायटीबद्दल काय वाटते?
एकदम मस्त व्हेरायटी आहे हो. याच्यामध्ये उंबीमध्ये पाहणं 70 ते 75 उंबे दाणे आहे म्हटलं याच्यामध्ये, आणि एकरी 15 ते 18 क्विंटल होण्याची शक्यता आहे म्हणजे. बरोबर. मला उत्पन्न एकदम फायदा झालेला आहे. बाकी शेतकऱ्यांनी बी हे व्हेरायटी लावायची, एकदम मस्त व्हेरायटी आहे. एवढं बोलून नमस्कार.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9839832931 आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित नवीन माहिती, उत्कृष्ट वाणांचे अपडेट आणि उपयुक्त व्हिडिओ सर्वात आधी मिळतील.